इंद्रधनुष्य, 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 इंद्रधनुष्य.
श्रोतेहो नमस्कार. आपली एकंदरीतच सुरक्षा आणि त्याच्या दृष्टीने असणारी पोलिसांची यंत्रणा हा एक खूप आपल्या सर्वांच्या दृष्टीने अभिमानाचा विषय आहे, कुतूहलाचाही विषय आहे. आणि आपण विचार करत असतो की एखादी यंत्रणा एवढ्या समाजाला सुरक्षित कशी काय ठेवू शकते. तर आज आपण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री धनंजय कुलकर्णी यांना इथे बोलवलेलं आहे. सध्या काही दिवस जे वेगवेगळे उपक्रम तुम्ही रत्नागिरीमध्ये करताय, तर पोलीस खात्यामध्ये होत असणारे सगळे उपक्रम हे अगदी सर्वसामान्य जनतेचा सुद्धा एक उत्सुकतेचा विषय आहे.
बरोबर.
तर कुठल्या नवीन गोष्टी इंट्रोड्यूस होत आहेत?
नमस्कार. माझाही सर्व श्रोत्यांना नमस्कार आहे. रत्नागिरी जिल्हा पोलीस दल नेहमीच जनतेच्या सुरक्षेसाठी कटिबद्ध आहे आणि त्यासाठी सातत्यानं आमचे जे प्रयत्न चालू असतात ते चालू असतात. मला आपल्याला एक थोडीशी पार्श्वभूमी ह्या गोष्टींसाठी सांगायची आहे. 7 जानेवारी रोजी माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्य यांनी एक बैठक घेतली होती सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांची आणि तिथं सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना एक 100 दिवसांसाठी कृती कार्यक्रम ठरवून दिला होता आणि त्यामध्ये काही 7 वेगवेगळ्या मुद्द्यांवरती काम करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यामध्ये अर्थातच पोलीस विभागाचा सुद्धा समावेश होता. तर त्याच कार्यक्रमाचा भाग म्हणून आम्ही 2 नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू केलेले आहेत जिल्ह्यामध्ये. अर्थात इतरही अनेक त्याच्यामध्ये कामं आहेत आणि त्याचाही उपयोग आम्ही करत आहोत. तर त्या 2 नाविन्यपूर्ण उपक्रमाचा मला या ठिकाणी उल्लेख करावासा वाटेल. त्यातला पहिला जो उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे, आपल्या सर्वांना कल्पना आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पर्यटक मोठ्या प्रमाणावरती येतात आणि आपल्याकडं जे समुद्रकिनारे आहेत ते अतिशय आकर्षक आहेत आणि ते नेहमीच पर्यटकांचं आकर्षणाचं केंद्र असतं. परंतु आपल्याकडचे काही समुद्रकिनारे अतिशय धोकादायक आहेत. जसं आपल्याकडचा आरेवारेचा समुद्रकिनारा आहे, गणपतीपुळे आहे किंवा दापोली आहे. अशा ठिकाणच्या समुद्रकिनाऱ्यावरती पर्यटकांना तिथल्या खोलीचा अंदाज न आल्यामुळं तिथे दुर्घटना झाल्याच्या अनेक घटना घडतात. म्हणून अशा ठिकाणी पोलिसांची गस्त असणं फार गरजेचं असतं. म्हणून आम्ही काय केलं की आता ह्यावेळेस 14 इलेक्ट्रिक बाईक्स आम्ही घेतलेल्या आहेत आणि त्या ज्या बाईक्स आहेत त्या वाळूमध्ये चालू शकतात.
अच्छा.
हां, त्यामुळं त्यांचा उपयोग आम्ही गस्तीसाठी करणार आहोत. ती एकदा इलेक्ट्रिक बाईक जर चार्ज केली तर साधारणतः 40 किलोमीटर ती धावू शकेल अशा प्रकारची ती बाईक आहे. त्याच्यामध्ये 2 उद्देश आहेत, म्हणजे एक तर पेडलिंग पण पोलीस कर्मचारी करू शकतील बीचवरती आणि जर जिथं गरज असेल तिथं वेळेस इलेक्ट्रिकचाही वापर करून, बॅटरीचा वापर करून ती बाईक धावू शकेल, ती वाळूमध्ये धावू शकेल. त्यामुळं त्याचा उपयोग अतिशय चांगल्या प्रकारे करता येईल. त्यातून अजून एक महत्त्वाचा उद्देश आहे की ही जी बाईक आहे ही पर्यावरण स्नेही आहे, कुठल्या प्रकारचं प्रदूषण समुद्रकिनाऱ्यावरती होणार नाही आहे, पोलिसांचा प्रेझेन्स त्या ठिकाणी राहील आणि तिथं जर कुठली दुर्घटना होत असेल, होणार आहे किंवा पर्यटकांना जर काही सूचना द्यायच्या असतील तर त्यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांना त्याचा वापर करता येईल. ह्या उद्देशाने आम्ही ही योजना सुरू केली आणि परवाच माननीय पालकमंत्री महोदय माननीय उदय सामंत सर यांच्या हस्ते ह्या बाईकचं लोकार्पण सोहळा आपण घेतलेला आहे आणि आता लवकरच त्या सगळ्या बीचवरती अशा इलेक्ट्रिक बाईक आणि पोलीस कर्मचारी गस्त करताना आपल्याला दिसून येतील.
पर्यटकांची सुरक्षा हा तर मुद्दा तुम्ही सांगितलाच, पण त्याचबरोबर आणखी एक विचार मनामध्ये येतो की ज्यावेळेला किनाऱ्यावर पोलीस दिसतात त्यावेळेला पर्यटकांनाही सुरक्षित वाटतं की इथे काही अनुचित प्रकार घडणं शक्य नाही आहे.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे
त्याच्यामधला तो हाही भाग म्हणजे आहे, जसं पर्यटकांची सुरक्षितता दुर्घटना होऊ नये म्हणून आपण ही उपाययोजना करतो आहोत, परंतु तिथे कुठल्या प्रकारचे गुन्हे घडू नयेत. काही बीचवर ते महिलांच्या संदर्भातले काही गुन्हे घडण्याच्या घटना घडलेल्या आहेत आणि त्यामुळं तिथं आपल्याला सातत्यानं नजर असणं, तिथं पोलिसांचा प्रेझेन्स असणं ही गरज वाटते. म्हणून एक तोही त्यातला एक उद्देश सफल होईल असा माझा दावा आहे.
एक आपल्या समाजामध्ये एक ज्याचा सततच विरोध आम्ही आमच्या वेगवेगळ्या कार्यक्रमातनं करत आलेलो आहोत, तो हा आहे की लोक लहान मुलाला सांगतात की गप्प बस नाही तर पोलिसांना बोलवेन.
अगदी
यांनी आपण एक अतिशय चुकीचे संस्कार त्या मुलावर करतोय की त्या मुलाला खरं तर लहानपणापासून हे सांगायला हवं की पोलीस हीच तुझी सुरक्षा आहे आणि हेच तुला वाचवू शकतात काही संकट आलं तर.
अगदी बरोबर आहे. करेक्ट, अगदी खरं,
त्या उलट आपण जी भीती घालतोय त्याचे वाईट परिणाम खरं तर बालमनावर होतात आणि पुढे त्याचे परिणाम पण दिसतात.
अगदी बरोबर आहे, अगदी खरं,
तर याच्याच दृष्टीने आपला आणखी एक नवीन उपक्रम आहे की जिथे लोक आपली पोलिसांच्या कार्यशैलीविषयी मतं देऊ शकतील, जी थोडी नवीन गोष्ट आहे, तर त्याविषयी सांगा.
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, बरोबर आहे. आपण अतिशय महत्त्वाचा मुद्दा इथं उपस्थित केला की पोलिसांची असणारी जी प्रतिमा आहे ती प्रतिमेसंदर्भात अनेक गैरसमज लोकांच्या मनामध्ये असतात, त्याला अनेक कारणं आहेत, त्या कारणांमध्ये मी जाणार नाही. परंतु बऱ्याचदा ऐकीव स्वरूपाच्या माहितीवरती पण लोक पोलिसांबद्दलचं मत जे आहे ते वाईट बनवत असतात. बऱ्याचदा चित्रपटांमधून सुद्धा वाईट भूमिका पोलिसांची दाखवली जाते. त्याचबरोबर काही लोकांच्या चर्चेमधनं, इतर अनेक गोष्टींमधनं, सोशल माध्यमातून सुद्धा वाईट अशा प्रकारचे गोष्टी पसरवल्या जातात, गैरसमज पसरवले जातात आणि त्यातून अशा प्रकारचा नक्की पोलिसांबद्दलची जी भावना आहे ती चुकीची बनली जाते. पण आपण जो मुद्दा मांडला की ह्यावरती मात करण्यासाठी आपल्याला लोकांची जी मतं आहेत कशाप्रकारे आपण नोंदवू शकतो, कशाप्रकारे त्याची नोंद आपण घेऊ शकतो, हा एक महत्त्वाचा भाग वाटत होता आम्हाला. आणि ह्याच बाजूचा आधार घेऊन आम्ही एक व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम VMS नावाची एक सिस्टीम जिल्ह्यामध्ये कार्यान्वित केलेली आहे. आपल्याकडे 19 पोलीस ठाणे आहेत, 18 पोलीस ठाणे पूर्ण जिल्हाभरात आहेत, एक सायबर पोलीस ठाणे आपल्याकडे रत्नागिरीमध्ये सुद्धा आहे. आणि त्या पोलीस ठाण्यांमध्ये आपण ती एक सिस्टम बसवली. तो एक डेस्कटॉप आहे सिम्पल, आणि त्याला तो विंडोजचा डेस्कटॉप आहे आणि त्याच्यावरती एक सॉफ्टवेअर आपण इन्स्टॉल केलेला आहे. अतिशय युजर फ्रेंडली आहे. म्हणजे याच्यामध्ये नागरिक अनेक कारणासाठी पोलीस ठाण्याला येतात, केवळ तक्रार दाखल करण्यासाठी येतात असं नाही. अलीकडच्या काळामध्ये अनेक सर्वसामान्य लोकांनासुद्धा पोलीस स्टेशनमध्ये जावं लागतं. नोकरी मिळवण्यासाठी कॅरेक्टर सर्टिफिकेट मिळवावं लागतात, पासपोर्टचं व्हेरिफिकेशन करण्यासाठी त्यांना जावं लागतं, काही वस्तू चोरीला गेली, गहाळ झाली, त्याचं सर्टिफिकेट घेण्यासाठी जावं लागतं, सिम कार्ड गहाळ झालं त्याच्याबद्दलची माहिती देण्यासाठी जावं लागतं, किंवा त्यांच्या परिसरामध्ये कुठल्या काही घटना घडत असतील त्याबद्दलची माहिती देण्यासाठी त्यांना जावं लागतं. त्यामुळे अशा ठिकाणी पोलिसांचा जी भूमिका आहे ती फार महत्त्वाची असते आणि त्याबद्दलची मतं नोंदवणं हे सुद्धा फार गरजेचं आम्हाला वाटलं. म्हणून पोलीस ठाण्याच्या एंट्रन्सलाच जिथं प्रवेश नागरिक करतील किंवा जिथून बाहेर पडतील अशा ठिकाणी आम्ही तो जो एक सिस्टम आहे ती ठेवलेली आहे आणि तो साधा डेस्कटॉप आहे. त्याच्यावरती जाणाऱ्या माणसाने फक्त आपला स्वतःचा मोबाईल नंबर नोंदवायचा आणि मोबाईल नंबर नोंदवल्यानंतर त्याचा एक OTP त्यांना येईल आणि त्यानंतर त्यांना ती जे काही आलेला अनुभव आहे त्यांनी त्या ठिकाणी त्या सिस्टममध्ये नोंदवायचा आहे. जो काही असेल, चांगला असेल, काही वाईट अनुभव आला असेल किंवा काही सूचना असतील, काही अतिशय चांगल्या प्रकारची सूचना पण लोक देऊ शकतील की अशा प्रकारची सुधारणा कामामध्ये केली पाहिजे, वेटिंग पिरियड आहे, ह्या संदर्भातल्या सगळ्या सूचना करणं त्या ठिकाणी शक्य होईल. आणि अशा सूचनांची जी संकलित केलेली माहिती आहे ती जिल्हा मुख्यालयामध्ये एकत्रित आपल्याकडं सर्व्हरवरती एकत्रित येईल आणि त्या माहितीचं दररोज आपण संकलन करून त्याचं विश्लेषण करून जिथे कुठं आपल्याला करेक्टिव्ह मेजर्स घ्यायचे आहेत, जिथे कुठं आपल्याला काही सुधारणा करायच्या आहेत त्याबद्दलचं जिल्हा स्तरावरती निर्णय घेणं शक्य होणार आहे. आणि त्यामुळं दोन गोष्टी साध्य होणार आहेत. एक तर पोलीस अधिकारी कर्मचारी त्या पोलीस ठाण्यामध्ये आहेत, त्यांच्या मनामध्ये सुद्धा एक भीती राहील की आपण सर्वांशी चांगलं बोललं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, लोकांना सेवा चांगल्या देता आल्या पाहिजेत, अन्यथा लोक आपल्याबद्दलचं जे वाईट मत नोंदवू शकतील. म्हणून त्याचा एक वॉचडॉग नावाचा तो प्रकार आहे, त्या सिस्टमच्या माध्यमातून साध्य होईल. आणि दुसरा जो प्रकार आहे की लोक खऱ्या अर्थानं फ्रँकली, फ्रीली अशा प्रकारचे अभिप्राय तिथे नोंदवतील आणि जर चांगले असतील तर उत्तम आणि जर वाईट असतील तर आम्ही नक्कीच त्यात सुधारणा करू, अशा प्रकारची ती सिस्टम आम्ही बसवत आहोत आणि थोड्याच दिवसामध्ये पूर्ण जिल्ह्याभरात ती कार्यान्वित होईल आणि मला वाटतं त्याचा उपयोग एक चांगल्या कामासाठी, सुधारणा करण्यासाठी निश्चितपणे केला जाईल.
सर्व खाती जी पब्लिक सर्व्हिस देत असतात त्यांच्या आपल्या काही अडचणी असतात. तर ज्यावेळेला लोक पोलिसांच्या अडचणी समजून आपली मतं देतील त्यावेळेला पोलिसांच्या अडचणी दूर व्हायलाही याची मदत होईल.
अगदी बरोबर आहे. नक्की होऊ शकेल, नक्की होऊ शकेल. बऱ्याचदा जिल्हा मुख्यालयामध्ये आपण काम करत असताना सर्वसामान्य पोलीस कर्मचाऱ्यांना येणाऱ्या अडचणी आमच्यापर्यंत पोहोचतील असं नाही, तर लोकांनाही त्यांच्या नजरेमध्ये जर त्या दिसतील आणि त्यांना जर ते काही अनुभव येत असतील आणि ते जरी नोंदवत असतील तर निश्चितपणे त्याचीही मदत आपल्याला होऊ शकेल. पोलीस कर्मचाऱ्यांना कशा प्रकारच्या अडचणी आहेत, तिथं पोलीस ठाण्याला त्यांना काम करताना काय अडचणी आहेत, कामाचा काही ताण आहे का, मनुष्यबळाची काही कमतरता आहे का, ह्या बाबीसुद्धा ते नोंदवू शकतील आणि त्यातून नक्की आपल्याला सुधारणा निश्चितपणे जिल्हा मुख्यालयातून करता येईल.
हा खूपच व्हॅलिड पॉईंट आहे, कारण मुंबईसारख्या शहरांमध्ये जे उत्सवाच्या वेळेला ज्या ज्या वेळेला काही तासन तास फोर्स सगळा रस्त्यावर उभा असतो त्यावेळेला लोकांनाही ते दिसत असतं.
अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
म्हणजे असं नाही आहे की लोक कम्प्लिटली इन्सेन्सिटिव्ह आहेत, लोकांना अडचणी कळत आहेत.
अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. अगदी खरं आहे.
आणखी एक आता असा मुद्दा आहे की ज्या प्रमाणात मोबाईल वाढतोय तर तो बिझनेस म्हणून अर्थात तो वाढवत नेणार आहे, त्यांचा इंटरेस्ट तो आहे, पण पोलिसांची डोकेदुखी त्याच प्रमाणात वाढते.
हो, खरं आहे.
आता एक डिजिटल अरेस्ट नावाच्या प्रकाराची खूप चर्चा होते, प्रचंड चर्चा होते, तर तुम्ही एक SP म्हणून कसं बघता याच्याकडे?
अगदी बरोबर आहे. सायबर गुन्ह्यांची जी प्रमाण वाढत आहे त्याच्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे कुठल्या भागामध्ये होतील, अगदी पुण्या मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्ये असे गुन्हे होतील असं नाही राहिलं. हे ग्रामीण भागामध्ये सुद्धा अशा प्रकारचे गुन्हे घडत आहेत आणि ज्याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना बळी केलं जात आहे, त्यांना टार्गेट केलं जात आहे. खास करून पेन्शनर्स आहेत, वयस्कर लोक आहेत, महिला आहेत, अशा लोकांना टार्गेट केलं जातं आहे. काही तरुण वर्गही अशा प्रकारच्या गुन्ह्यांना बळी पडतो आहे, हे वास्तव आहे. म्हणून जनजागृती करणं हे महत्त्वाची भूमिका आम्ही सर्वप्रथम मांडली. त्यासाठी रत्नागिरी जिल्हा पोलीस दलानं काही जनजागृतीपर फिल्मसुद्धा आम्ही तयार केलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहोत. परंतु ह्या मुलाखतीच्या माध्यमातून मला लोकांना जागृत करण्यासाठी सुद्धा काही गोष्टी सांगितल्या पाहिजेत. जो आपण डिजिटल अरेस्टचा उल्लेख केला, हा अतिशय मोठ्या प्रमाणात रॅम्पंटली सायबर क्रिमिनल सध्या वापरत आहेत. कारण पोलिसांची भीती असते, लोकांना अटकीची भीती असते आणि त्याचाच आधार घेऊन लोकांना अशा प्रकारचे कॉल केले जातात. त्याच्यामध्ये सुरुवातीला अशा प्रकारची गुन्ह्याची सुरुवात करताना लोकांना कॉल केला जातो की तुमच्या आधार कार्डचा गैरवापर केला गेलेला आहे आणि तुमच्या नावाने ड्रग्ज मागवलेले आहेत आणि ते ड्रग्ज इथे आलेले आहेत आणि आता तुम्ही जर लवकर याच्यावरती जर तुम्ही काही कारवाई केली नाही, याच्याबद्दलचं जे आमच्याकडचं पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी जर कारवाई केली नाही तर तुमचं सर्व अकाउंट सील होतील, तुम्हाला अटक केली जाऊ शकेल. आणि मग थोड्याच वेळात ते क्रिमिनल जे असतात ते तिथंच बसलेले जे तोताया पोलीस अधिकारी असतात ते वेश परिधान करतात पोलिसांचा आणि दाखवताना मात्र ते पूर्ण चेहरा दाखवत नाहीत, अर्धा चेहरा त्या व्हिडिओ कॉलमध्ये दाखवतात आणि व्हिडिओ कॉल करून समोरच्या विक्टीमला, बळीत व्यक्तीला धमकावतात की आता तुम्हाला अटक केली आहे, तुम्ही कुठे हलायचं नाही आणि तुम्ही तुमच्या घरातल्या व्यक्तींना सुद्धा सांगायचं नाही. अशा प्रकारची सुद्धा धमकी लोकांना देतात आणि त्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने लाखो करोडो रुपयांचा अशा प्रकारे फ्रॉड सातत्यानं पूर्ण भारतभर अशा प्रकारचं चालू आहे. आपण सर्वजण पाहत असाल, सध्या रिंगटोनसुद्धा आपण जर एखादा फोन लावला ते सुरुवातीला जो काही कॉशनरी मेसेज येतो आहे तो सुद्धा सध्या येतो आहे.
संदेश येतो, तो येतोय.
म्हणजे केंद्र शासनाने सुद्धा ही फार गांभीर्याने घेतलेली गोष्ट आहे. पण मला वाटतं अजूनही अशा प्रकारचे गुन्हे सतत घडत आहेत, तर लोकांनी जागरूक होणं गरजेचं आहे. अशा प्रकारचा धमकीचा मेसेज आला, फोन आला तर त्याला एकतर रिस्पॉन्ड केलं नाही पाहिजे. त्याच्याबद्दलची माहिती सायबर पोलीस ठाण्यांना दिली पाहिजे. सायबर पोलीस ठाण्याची हेल्पलाईन आपल्याकडे आहे 1903.
1903. त्याचबरोबर आपल्याकडे एक सायबर क्रिमिनल रिपोर्टिंग पोर्टल आहे, सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टल, ते सुद्धा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तिथं अशा प्रकारच्या गुन्ह्यांची नोंद त्या ठिकाणी देऊ शकता. त्याच्यावरती आपल्याला निश्चितपणे कारवाई करता येईल. परंतु मला काय वाटतं, पुन्हा आपण स्वतः अवेअर असणं, आपण सजग असणं, अशा प्रकारच्या कुठल्याही धमक्यांना, अशा कुठल्याही प्रकारच्या लोकांच्या फसवणुकीच्या प्रकारापासून आपण वाचलं पाहिजे, हे सर्वांनी पहिल्यांदा आपण जाणून घेतलं पाहिजे आणि त्यासाठी आपली जागृती असणं फार गरजेचं आहे.
एखादा असा जर का कॉल आला तर आपलं पहिला रिस्पॉन्स काय पाहिजे?
बरं, एक तर अशा ठिकाणी त्याला उत्तर दिलंच नाही पाहिजे. आला असेल तर तू बिलकुल अटक कर, आम्ही इथे अमुक अमुक ठिकाणी बसलो, तू अटकेसाठी ये, आणि आम्ही आमच्या लोकल पोलिसांना आम्ही कळवतो आहोत, त्यांच्या परवानगीशिवाय आम्ही तुम्हाला कुठल्या प्रकारची माहिती देणार नाही, असं प्रकार स्पष्टपणे त्यांना सांगायचं.
त्या व्यक्तीने कोणाला कॉल करायचा आहे?
त्यांनी मी सांगितल्याप्रमाणे सायबर हेल्पलाईनला कॉल केला पाहिजे. किंवा आपल्याकडे सायबर पोलीस ठाणे आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, तर रत्नागिरी जिल्ह्यातल्या सायबर पोलीस ठाण्यालासुद्धा ते जाऊन अशा प्रकारची तक्रार करू शकतात, फोन करू शकतात. तशा प्रकारचा हेल्पलाईन नंबर आपण सर्वत्र जाहीर केलेला आहे. आपल्या वेबसाईट, रत्नागिरी पोलिसांची वेबसाईट आहे, तिथं ते सांगू शकतात, किंवा अगदी सोशल मीडिया हँडलसुद्धा आपले आहेत, तिथंसुद्धा अशा प्रकारची तक्रार देऊ.
तो हेल्पलाईन नंबर सांगूया.
हेल्पलाईन नंबर मी देतो आपल्याला, ज्याच्या माध्यमातून लोक तिथे मदत मागू शकतील आणि तिथे तक्रार करू शकतील. तो जो नंबर आहे, हेल्पलाईनचा नंबर आहे, तो 8830404650 रत्नागिरी सायबर पोलीस स्टेशनचा नंबर आहे. याच्यामध्ये व्हॉट्सॲपसुद्धा उपलब्ध आहे, व्हॉट्सॲपवरती सुद्धा आपण तक्रार करू शकता.
अच्छा,
मी पुन्हा नंबर रिपीट करतो, 8830404650. आणि हा फोन 24 तास चालू असतो. कधी पण लोक आपल्या तक्रार देऊ शकतील, तिथल्या कर्मचाऱ्यांशी बोलू शकतील, त्यांच्याकडनं सल्ला घेऊ शकतील आणि गायडन्स घेऊन पुढची कारवाई करू शकतील. अशा प्रकारच्या कुठल्याही प्रकारच्या गुन्ह्यांना घाबरण्याची गरज नाही. असं कुठं जरी झालं तरी निश्चितपणे निःसंकोचपणे अशा प्रकारची तक्रार आपण इथं करू शकता आणि त्याच्याबद्दल निश्चितपणे कारवाई केली जाईल, असं मी ह्या ठिकाणी जाहीरपणे आश्वासित करू इच्छितो.
जर का असा एखादा डिजिटल अरेस्टचा कॉल आला तर सगळ्यात पहिला रिस्पॉन्स हा नंबर आहे. या नंबरला कॉल करा आणि सांगा मला असा असा कॉल आलेला आहे, कारण मुळात पोलीस कॉल असे करतच नाहीत.
अगदी बरोबर आहे, अगदी खरं आहे,
कारण ज्याला अरेस्ट करायची आहे किंवा ज्याच्या विरुद्ध काही खरं आहे त्याला एवढा अलर्ट का केलं जाईल मुळातच?
खरं आहे, अगदी खरं आहे. आणि खरं तर फिजिकल अरेस्ट करू शकतील, डिजिटल अरेस्ट का करतील?
हो, का करतील?
अगदी बरोबर आहे.
आणि कायद्यामध्ये अशी सोयच नाही आहे कुठे, कुठेच नाही आहे.
अशी तरतूद कुठंच नाही कायद्यामध्ये. डिजिटली कुणाला नजरकैद करणं, कुणाला तरी डांबून ठेवणं, अशा कुठल्याही प्रकारची तरतूद कायद्यामध्ये नाही आहे.
पेन्शनर्स जे आहेत, काही एक अमाऊंट मिळालेली असते, मोठी अमाऊंट असते आणि ती, तर त्यांच्या खूप केसेस आता यायला लागलेल्या आहेत की तुम्ही तुमचं पेन्शन थांबवलेलं आहे, तुम्ही नंबर द्या आणि अकाउंट नंबर द्या, आणि मग ते तर पुढे पुढे जात राहतात आणि प्रचंड मोठे फ्रॉड्स बाहेर येतात.
बरोबर आहे जी, अगदी बरोबर आहे.
तर याबद्दल पण सांगा.
नाही, त्याच्यामध्ये पेन्शनर लोकांनीसुद्धा आपले जे पैशाचं व्यवस्थापन ते अतिशय चांगल्या प्रकारे केलं पाहिजे.
ते बँकांमध्ये जिथं ठेवलं आहे त्याची सिक्युरिटी पण आपण पाहिली पाहिजे. फिक्स डिपॉझिट ठेवताना त्याची पण आपण काळजी घेतली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी करताना आपण निश्चितपणे विश्वसनीय बँकांमध्येच अशा प्रकारची ठेव ठेवली पाहिजे. कारण आपल्या सर्वांना कल्पना आहे, काही पतसंस्था काही जिथं जास्त परतावा देण्याचं आमिष दाखवून तिथेही त्या पतसंस्था डुबल्याची उदाहरणं आहेत. त्यामुळे राष्ट्रीयकृत बँकांमध्ये, चांगल्या प्रतिष्ठित बँकांमध्ये अशा प्रकारची ठेव ठेवली पाहिजे, ज्याचा उपयोग त्यांना करता येऊ शकेल आणि पुढे चालून त्याची सिक्युरिटी पण महत्त्वाची आहे. म्हणून पेन्शनर लोकांनी त्याची काळजी घेतली पाहिजे. आणि शेअर मार्केटमध्ये जास्त परतावा देतो, कुणीतरी कोणी तुम्हाला तरी जास्तीची मदत मिळवून देतो, 15 दिवसामध्ये तुमचे पैसे दुप्पट करून देतो, अशा प्रकारच्या भूलथापांना बळी पडलं नाही पाहिजे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. माझा अनुभव असा आहे, शेअर मार्केटमध्ये कुठल्याही जगातल्या कुठल्याही शेअर मार्केटमध्ये ज्याचा CAGR म्हणतो आपण त्याला, ॲन्युअल रिटर्न जे म्हणतात त्याला, 15 ते 20% पुढे जास्त नसतात. आपण जर एकत्रित ॲन्युअल आपण जर ॲव्हरेज केलं, ते वार्षिक म्हणतो मी, 15 ते 20% वार्षिक एवढाच परतावा कुठलेही शेअर मार्केट देऊ शकतात. त्यामुळे जर कोणी जर तुम्हाला सांगत असेल की 2 महिन्यात तुमचे पैसे दुप्पट करतो, ते धादांत खोटं आहे असं समजलं पाहिजे. अशा प्रकारच्या कुठल्याही याला बळी नाही पडलं पाहिजे असं मला या ठिकाणी जाहीरपणे सांगायचं आहे.
नाही, तुम्ही तर 2 महिन्याचा अवधी खूपच दिलात, उद्या दुप्पट करून देतो सांगणारे पण लोक आहेत आणि त्यांना पैसे देणारे पण लोक आहेत.
हां, अगदी आहे तसे.
म्हणजे हे आश्चर्यच आहे सगळं.
अगदी खरं आहे, अगदी खरं खरं आहे,
एक शेवटला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की जसं आता नागरिकीकरण होत आहे प्रचंड, तसं सोसायटीमध्ये अजूनही म्हणजे विशेषतः रत्नागिरीसारख्या ठिकाणी की ॲग्रीमेंट्स केली जात नाहीत, त्याची कल्पना पोलीस स्टेशनला नसते, हा आपला भाडेकरू कोण आहे माहीत नसतं, ते याबद्दलही जाता जाता सांगा.
अगदी बरोबर आहे जी, बरोबर, अगदी बरोबर आहे, बरोबर आहे. खरं तर आम्ही एक मध्यंतरी गेल्या वर्षीच माननीय जिल्हा दंडाधिकारी यांच्या मार्फतीने एक आदेश निर्गमित केलेला आहे, ज्याच्यामध्ये जे भाडेकरू असतील त्याची माहिती स्थानिक पोलीस स्टेशनला देणं मालकांना बंधनकारक केलेलं आहे.
बंधनकारक आहे काय?
हां, परंतु दुर्दैवाने अजून त्याचंही लोक कुठं पालन करत नाहीत असं दिसतं आहे. पण आम्ही लगेच काही कुठल्या कायदेशीर कारवाई त्यांच्यावरती करणार नाही आहोत. पुन्हा आम्ही जनजागृती करणार आहोत. आमच्याकडं वेबसाईटवरती सुद्धा आम्ही एक टॅब देणार आहोत, ज्याच्यामध्ये भाडेकरूंबद्दलची माहिती ऑनलाईन पद्धतीने सुद्धा देण्याबद्दलची सुविधा उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून त्यांनासुद्धा पोलीस स्टेशनला भेट देणं, तिथे जाऊन माहिती देणं हे जर जिकरीच वाटत असेल तर ऑनलाईन पद्धतीने सुद्धा माहिती घेण्याची सुविधा आम्ही लवकरच उपलब्ध करून देणार आहोत. तर मला ह्या निमित्तानं सर्व लोकांना आवाहन करायचं आहे, ते जर कोणाला घर भाड्याने देत असतील तर भाडेकरूबद्दलची सविस्तर माहिती त्या फॉर्ममध्ये जर दिली तर त्याचा निश्चितपणे आपल्याला उपयोग होऊ शकेल, गुन्हे टळले जातील आणि कुठल्याही प्रकारच्या पुढे येणाऱ्या ज्या काही कायदेशीर बाबी आहेत त्याच्यावरती आपल्याला निश्चितपणे प्रतिबंध करता येईल.
एक आश्वासक भूमिका आहे पोलिसांची आणि तोच रोल आहे त्यांचा खरा समाजामध्ये. आणि आपल्यासारखे इतकी ज्येष्ठ अधिकारी ज्यावेळेला इथे येतात त्यावेळेला लोकांना त्याचा साक्षात्कार होतो.
अगदी.
आपण आलात आणि आमच्या श्रोत्यांशी इतक्या त्यांना एक धीर देणाऱ्या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. आपले खूप खूप आभार. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
इंद्रधनुष्य, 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 इंद्रधनुष्य.